नाही, मला मी तुम्हाला मगाशी बोललो ना की दोघांमध्येही विश्वासाचं वातावरण निर्माण झालं पाहिजे होतं, त्या काळामध्ये कदाचित नसावं आणि त्याच्यामुळे तो थोडासा गोंधळ झाला होता त्यावेळेला.
हं. हं.
आणि बाळासाहेबांनी सांगितल्यानंतर नाही कोण म्हणू शकतं, तरी पण राजसाहेबांनी कदाचित विचार केला असेल की ठीक आहे, आता बाळासाहेबांची लिगसी आहे, बाळासाहेबांचं जे काही आहे ते आता उद्धव साहेबांनी सांभाळलं पाहिजेत आणि मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर मला विश्वास आहे, बाळासाहेबांनी दिलेली मला पण एक आहे जे काही दिले वारसा, त्या वारशाच्या अंतर्गत राहून मी माझं पण काहीतरी उभं करेल असं त्यांनाही कॉन्फिडन्स असावा आणि म्हणून त्यांनी तो स्वतः बाहेर पडण्याचा निर्णय घेतला.
हं. एक्झॅक्टली म्हणजे हं.
बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या डोळ्यासमोरही प्रश्न होता ना की एवढे लोक विद्यार्थी सेनेचे ते अध्यक्ष होते आणि एवढी लोकांचे नेते पण होते, एवढी लोकं त्यांच्यावर विसंबून होते, त्यांचे सहकारी होते.
हं. हो, हो. हो.
मग जर मी काहीच केलं त्या लोकांचं काय होणार असेल, त्यांच्यापुढे प्रश्न त्यावेळेला निर्माण झाला असेल. आणि म्हणून मग त्यांनी विचार केला की नाही, या माझ्या लोकांसाठी तरी मला काहीतरी करायला पाहिजे. उद्धव साहेब आता शिवसेना बघतायत, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सगळ्यात पहिलं जर काय केलं तर संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला.
दौरा केला.
महाराष्ट्राचा दौरा करताना त्यांचं एक ब्रीद वाक्य होतं, मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा.
आणि ते ब्रीद वाक्य घेऊन ते बाहेर पडले, महाराष्ट्राचा दौरा केला. महाराष्ट्राच्या दौऱ्यातून त्यांना मिळालेला जे काही संपूर्ण रिस्पॉन्स होता, पाठिंबा होता, लोकांच्या भावना होत्या, कार्यकर्त्यांची, त्याला मी त्यांच्यासोबत होतो, ते पाहिल्यानंतर मग त्यांनी निर्णय घेतला आणि मग तो पक्ष निर्माण करण्याचा निर्णय केला. त्याप्रमाणे तो नवनिर्माण नावाचा आमचा पक्ष निर्माण झाला. पण त्यांनी घेतलेला तो निर्णय योग्यच होता त्या काळामध्ये, कारण नाहीतर मग त्यांच्या पुढे काय पर्याय पण नव्हता.
हं.
ते दुसऱ्या पक्षात जाऊ शकत नव्हते, कारण ते बोलले होते, तुम्हाला आठवते, की मी बाळासाहेब सोडून कोणाच्या हाताखाली काम करू शकत नाही, नाहीतर ते कुठल्याही पक्षात जाऊ शकले असते.
हो. काम करणार नाही. हो. हं. होतं का तेव्हा ऑफर? तुम्ही सोबत होता तेव्हा?
नाही नाही नाही, त्यांना ऑफरचा विषय.
हं.